ओंकार ध्वनी जो बाहेर पडला त्यांनी त्या ओंकाराचं चिंतन केलं, त्यांनीही तप केलं, परंतु कुणीही त्यांना दिसलं नाही. म्हणून झोपलेल्या असलेल्या श्रीहरीला उठवण्याचा प्रयत्न केला. भगवान श्रीहरी उठले. दोघांमध्येही एक वाद निर्माण झाला, दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? हा कथाभाग तीन वेळेस शिवपुराणामध्ये आलेला आहे. एकदा आपण आधीच श्रवण केलेला आहे. त्या ठिकाणी अग्निस्तंभ निर्माण झाला. आठवतंय का थोडं थोडं? अग्निस्तंभ निर्माण झाला. आपण काल परवाच कथा श्रवण केलेली आहे. अग्निस्तंभ निर्माण झाला. अग्निस्तंभाचा आदी आणि अंत दोनही देव शोधू लागले. दोघही देवांना आदी आणि अंत मिळा त्या ठिकाणी सापडला नाही. म्हणून त्या ठिकाणी भगवान महादेव प्रकट झाले. महादेवाने दोनही देवांना ओम नमः शिवाय हा मंत्र दिला. ज्या दिवशी शिवलिंग प्रकट झालं तो दिवस होता महाशिवरात्रीचा. प्रकटेश्वर महादेव या नावाने त्या ठिकाणी लिंग स्थापित झालं. बोला प्रकटेश्वर महादेव प्रकटेश्वर महादेव प्रकटेश्वर महादेव
की जय, की जय, की जय.
भगवान प्रकटेश्वर रूपाने प्रकट झाले. अरुणाचल प्रदेशामध्ये स्थित झाले. शिवलिंग काय आहे? जी शिवलिंगाची वेदी आहे, आजूबाजूची वेदी ज्याला म्हणतात, ती वेदी म्हणजे महादेवी, महादेवाची पत्नी महादेवी शिवा, शिवजींची पत्नी म्हणजे पार्वती आहे. आणि लिंग साक्षात महेश्वर, लिंग म्हणजे महेश्वर आहे, आजूबाजूची वेदी म्हणजे महादेवी पार्वती आहे. आणि हे लिंग कसं आहे तर म्हणतात साक्षात हे लिंग म्हणजे संपूर्ण जगत जणू शिवलिंग आहे. जगतच शिवलिंगाच्या रूपाने त्या ठिकाणी एक आकार देण्यात आलेला आहे. हे लय न होणारं आहे, याचा कधीही विनाश न होणार आहे, असं हे शिवलिंग त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि अशा शिवलिंगाचं पूजन म्हणतात कसं केलं जातं, महादेवावर काय काय चढवलं जातं याचं वर्णन करत असताना आता सूतजी महाराज सांगतायत महादेवावर काय काय चढवलं पाहिजे. महादेवावर पत्र, पुष्प, फल, जल समर्पित केलं पाहिजे. महादेवावर जर या सर्व वस्तू समर्पित केल्या तर महादेव प्रसन्न होतात आणि तिथून पुढची भक्ती म्हणजे नामस्मरणाने महादेवापर्यंत पोहोचण्याची भक्ती सुरू होते. अर्चन भक्तीचं वर्णन करत असताना सर्वसामान्य जीवात्म्याने आपल्याला लौकिक पदार्थामध्ये, लौकिक जीवनामध्ये मिळणारे पदार्थ महादेवावर समर्पित केल्यानंतर महादेव कसं त्यांचं दुःख दूर करतात त्या पदार्थांचं वर्णन केलेलं आहे.
हे वर्णन करत असताना म्हणतायत की जर ज्याला राज्यप्राप्ती पाहिजे असेल, संपत्तीची प्राप्ती पाहिजे असेल तर त्याने ब्राह्मण भोजन घालून महादेवाच्या शिवनामाचा जप करायचा आहे. ज्याला विद्या प्राप्त करायची असेल त्याने शिवलिंगावर गावरान गाईच्या दुधापासून बनवलेल्या तुपाची धार चढवली पाहिजे, त्याला विद्याची प्राप्ती होत असते. बघा, प्रत्येक मानवाला प्रत्येक गोष्टीची आवश्यकता असते, पण आपल्या मागच्या कर्मानुसार एखादी वस्तू आपल्याला मिळत नाही. मग ती वस्तू जर मिळवायचीच असेल तर आपण अट्टहास करून कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो. नर करणी करे तो नरका नारायण बन जाय. म्हणजे व्यक्तीने जर कर्म केलं तर तो काहीही करू शकतो. बुद्धी नाही बुद्धीचीही प्राप्ती करून घेऊ शकतो, विद्या नाही विद्याची प्राप्ती करून घे घेऊ शकतो, धन आपल्या हातामध्ये नाही धनाचीही प्राप्ती करून घेऊ शकतो. पण त्याच्यासाठीही ग्रंथांमध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. मग हे उपाय आपण सहज करू शकतो. ते उपाय लक्षपूर्वक ऐका. ज्याला यश प्राप्ती करायची असेल त्याने पाच करोड कमल पुष्प घ्यायचे आहे आणि पाच करोड शिवनामाचा जप, ओम नमः शिवाय किंवा शिव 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 या नामाचा जप करून जर महादेवावर समर्पित केलं तर मनुष्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत असतं. ज्याला ज्ञानाची प्राप्ती करायची असेल त्याने महामृत्युंजय मंत्राचा जप किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून सुद्धा पाच लक्ष कमल पुष्प महादेवावर समर्पित करायचे आहे. असं जर केलं तर प्रत्यक्ष शिव दर्शन सुद्धा व्यक्तीला होऊ शकतं. एक लाख शिवनामाचा जर जप केला तर मनुष्याची शरीर शुद्धी होते. दोन लाख शिवनामाचा जप केला तर मागच्या जन्मीचं ज्ञान मनुष्याला होऊ शकतं. तीन लाख शिवनामाचा जर जप केला तर मनुष्याच्या सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होऊ शकतात. चार ते पाच लाख शिवनामाचा जप केला तर महादेव सुद्धा दर्शन देऊ शकतात. मी शकतात हा शब्द का वापरते? कारण भक्तियुक्त अंतःकरणाने केलं तर दर्शन घडतं. आणि जर फक्त नामस्मरणच केलं आणि दर्शन घडलं नाही तर तुम्ही मला विचारायला येणार. म्हणून मी शब्द लावलाय शकतात, कारण तुम्ही कसं करणार हे मला माहीत. म्हणून त्या ठिकाणी एक संशयवाचक शब्द वापरलेला आहे. देव भेटतोच यात संशय नाही. आजही देव भेटतो. कोण म्हणतं जगामध्ये देव नाही? पात्रता निर्माण करा. ज्ञानोबाराय आज सुद्धा समाधीतून दर्शन द्यायला येऊ शकतील महाराज, आज सुद्धा. कोण म्हणतं की त्यावेळेस द्रौपदीसाठी तो भगवान परमात्मा आला आणि आता येत नाही? कोण म्हणतंय? आज सुद्धा तो भगवान परमात्मा येतो, परंतु द्रौपदीसारखी भक्ती आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे महाराज. तो भगवान परमात्मा आजही येतो.
कोण म्हणतं तो भगवान परमात्मा फक्त पांडवांसाठीच धावून गेला? आजही आपल्या मागे पुढे तो येऊ शकतो. खऱ्या भक्त्याच्या जीवनामध्ये असे असे प्रसंग घडतात ना महाराज, देव आहे हा विश्वास त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि जेव्हा हा विश्वास निर्माण होतो ना त्यावेळेस असं वाटतं की जीवन फक्त देवासाठी असावं, साक्षात जगन्नियताने दर्शन द्यायला यावं. घटना घडतात महाराज, पण तशी भक्ती केली पाहिजे. आजही देव येतो, आजही दर्शन देतो. पुंडलिकासाठीच आला असं नाही, आपणही पुंडलिक बनून बघा, देव येणार नाही तर मग बोला. आजही देव येतो. दशलक्ष शिवनामाचा जप जर केला, सर्व प्रकारच्या रिद्धी सिद्धी त्या ठिकाणी मनुष्याला प्राप्त होतात. एक लाख दर्भ घेऊन जर शिवलिंगावर शिवनामाचा जप करून चढवलं तर त्या ठिकाणी मोक्षाची प्राप्ती होत असते. ज्याला वाटेल की आपलं आयुष्य कमी आहे, आपल्याला पूर्ण आयु मिळाली पाहिजे, त्याने एक लाख दुर्वा घेऊन शिवनामाचा जप करून महादेवाच्या शिवलिंगावर जर चढवलं तर त्याला पूर्ण आयुसुद्धा प्राप्त होऊ शकते. भगवान परमात्मा आयुष्यसुद्धा वाढवतो. याचं सगळ्यात उत्कृष्ट उदाहरण जर बघायचं असेल तर भगवान परमात्मा आयुष्य कसं वाढवतो. वृंदावनामध्ये एक महान संत आहे प्रेमानंद महाराज, ज्यांना कोण ओळखत नाही आणि मोबाईलवर कोण बघत नाही.